कृषीमंत्र्यांचा जाहीर निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांना इस्लामपूर पोस्ट कार्यालयातून पत्ते पाठवण्यात आले. सर्वोच्च महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात विधान परिषदेचे अधिवेशन चालू असताना महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळत असतानाचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांनी मीडियावर प्रसारित केला. या गोष्टीचा कृषीमंत्र्यांचा जाहीर निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांना इस्लामपूर पोस्ट कार्यालयातून पत्ते पाठवण्यात आले. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते भागवत जाधव यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे हे सरकार दुर्लक्ष करत आहे. निवडणुकीच्या वचननाम्यात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो आणि सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं म्हणून सांगितलं. यासाठी होणारी टाळाटाळ, शेतकऱ्यांच्या पिकासाठी रास्त हमीभाव कायद्यासाठी शासन कोणतीही भूमिका घेत नाही. उलट महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची एक रुपया शेतकऱ्यांना भिकारीला तरी पीक विमा मिळतो का? शेतकऱ्यांना भिकारी ही उपमा दिली. अवकाळी पावसाचे शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मागितली तर शेतकऱ्यां कृषीमंत्र्यांनी ढेकळाचे पंचनामे करायचे आहेत का? महाराष्ट्र शासनाकडे आर्थिक सुबत्ता नसल्यामुळे महाराष्ट्र शासन भिकारी आहे अशी बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांचा घोर अपमान करण्याचा घाट एका प्रकारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आर्थिक चिंतेत असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी रमी गेम खेळत त्याचाच प्रतिकात्मक म्हणून संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला तुमच्या पत्त्यावर पत्ते पाठवले आहेत. मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी आता पवित्र अशा सभागृहात पत्ते खेळावेत. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना बडतर्फ करून घरी बसवावं असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भगत जाधव यांनी केलेला आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माणिकराव कोकाटे यांनी काल विधानसभेत असताना जो पत्त्याचा डाव मांडला होता याचा पूर्ण शेतकऱ्याचा घोर अपमान केला. एका बाजूला शेतकऱ्याची आत्महत्या वाढलेली आहे, शेतकरी कर्जमाफीसाठी ठाम आहे, तरी माणिकराव कोकाटे रमी खेळण्यात व्यस्त आहेत. तुम्ही रमी खेळू नका. आम्ही आता स्वाभिमानी शेतकरी संघटना तमाम शेतकऱ्याच्या वतीनं तुम्हाला हे पत्त्याची पानं पाठवत आहेत.
पोस्टाजवळ आहे,
तुम्ही सर्व मंत्रालय घेऊन रमी खेळण्यापेक्षा सर्व मंत्रालयात घेऊन तुम्ही पत्त्याचा डाव खेळावा अशी विनंती करतो.
इस्लामपूर आहे की पोस्टाच्या समोर आहे, कळतं का? गाडी लावा ये इथं पोस्टाच्या
ही उद्रेक भावना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या याच्या वतीनं तुम्हाला करत आहे.
पोस्टाच्या पुढं आहे सगळे बिल्लवाले. अरे पाच सहा जण आहे, कोण पाहिजे ते घे, ये लवकर.
Bureau report, S B N Marathi, Islampur.